हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे. खूप खूप स्वागत आहे आपल्या पुण्याच्या घरी आणि पुण्याच्या घरी चाललेलं आहे आपली शुभ सकाळ सगळ्यांची. तर चला मग आता नाही का आज खूप दिवस झाला इथं आलो होतो आम्ही आणि पहिले तर वाट पाहत आहोत आईची ना आबाची आज येणार आहेत. बरेच दिवस झाला आम्ही पुण्याला येऊन राहतोय, पण आई ना आबा गावी गेले होते आणि फायनली ते आज येणार होते. नाही वातावरण पण खूप पावसाचं झालं आहे. तर चला, श्री पण इथं खेळतोय गॅलरीमध्ये. चला, येणार आहेत आई आबा, त्यांचीच बघूयात वाट.
चला तिकडे हायटेक अंधार पडायला. कशी वाट बघती आईची.
15 दिवस झाला तरी आई येईना, आता आली.
धर फोन आला, एक मिनिट.
या या येवर, मी जाणार आहे आता उद्याच्याला. आबा आले तर आबा. अयो, कसं गेलंय लगेच आबाकडे बघ ना. अयो.
चला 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 चला, बस बस बस.
काय कोण आले बघ ना.
काळू बाळू.
कोण आले बघ की.
परत आला गे. किती भारी.
आई आई आई. काय?
कुणाची आई आली?
अगं बाई. चला चला मम्मा, होय जा इकडं, आईकड जा. अ नीट पकडते, अंग टाकून देतो, लय डेंजर आहे.
आई, हे बी दिलेलं, हे ब्लाऊज आहे का गं?
जी सही आई आबाले. कसे पळाले तर की.
आबा माझा आबा आला.
काय म्हणलं भाई, आई खूप छोटी वाटते. अगं बाई, आमची सई दिदी लोट. अगं बाई, फक्त इथून जायचं असं तिथं गेलं अंग टाकायचं.
गलती हो गई, गलती.
त्याला वाटलं मम्मी पण.
ए, टीव्ही बंद करा. कोणी तिकडं टीव्ही टीव्ही बंद करूया आपण, तिकडे जाऊ सगळेजण.
अय हो सई.
ए.
हो.
अग काय गमत केली.
अगं बाई, हा? काय आणलं? हात पाय असा दगड आणला काय? अगं बाई, तुम्हाला काय दगड भेटत नाही काय?
केवढं थांबायचं मग? काय सगळेजण एक एक.
ए.
ए, गावाकडचे गावरान आंबेत. अरे वा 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 वा.
ये देवांश इकडे.
दोन खायचे बाळा ना, दोन. अरे अनु सोनू, दोन खायचे तर.
काय?
हा हा हा.
ए थांब, दाखवू मला. मला दाखवू, तोंड दाखवून हात दाखवू.
हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे. खूप स्वागत आहे आपल्या चॅनलच्या व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही आहोत पुण्याच्या घरी आणि आता आईने बोलवलंय मस्त वडापाव बनवलेत आणि आज चतुर्थी असल्यामुळे आईने माझ्यासाठी उपवासाचे बनवलेत. चला आता आईने काय काय केले पाहूयात. वास तर सुटलाय. काय काय बनवले? अगं बाई, एवढे झाले काय? लयच झाले ते तर. मिरची. मला वाटलं थोडेच होते ना 5-6 वडे, ते भरपूर झाले. कळलं नाही का? आता होऊ दे हळूहळू. कोण नाही इकडे. झाली का तयारी? हा हा हा. तेच तर. काय करायचे? करंजा करायच्या काय हावरीच्या?
नाही, ते ओली होती जरा.
हो का? मग ते थोडीशी करून हे करता येईल ना.
तुमच्या त्या ह्याच्यावर ठेवू बरं.
हा, कोथिंबीर टाक ना निकिता त्याच्यात. आहे का कोथिंबीर? हाय, टाक ना मग असेल तर. छान छान.
वळायला मला आता इथंच बस.
तुझ्या आजचे तर खरं तर वडापावच आई थोडं. चोर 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 आहे ना, गरम आहे ते. पाव खायचं का तुला? पाव खायचा? भाजलं ना? हा ए.
देऊ का पण चहा?
तुमचं तुम्ही करा, खा. मी माझं माझं सगळं घेतलं. डिंगी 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 डिंगी. थांब आता.
आजी काय तुझा?
आजी आज आजीला लावलंय कामाला. आई वाडा वाडा.
विचार करून
त्यांच्या फ्रेंडला दे, दादाच्या फ्रेंडला.
मला ते पडले डबा भरून. डब्यात नको, पेपरात दे.
तू बी खातो का?
उद्या ए, कसं झालं मित्रांनो?
मिठाला कशी झाली म्हणते आई मीठ टाकायला.
वळलं ना? कशाला घेतो मग? खातो मी.
पोराला थोडं, पोराला थोडं
नाही.
बुक्कड पोरांना देऊन येते, लय वेळ झालं, सगळ्यांनी खाल्लं. अरे रे, काही बोल न बोलता आले रे, काही न बोलता आले. जा जा, तू काय करतो? पिल्ल चला आपल्या घरी आता.
अगं खाऊ चल चल, थांबा की बाय, मला मला खाऊन दे की मग.
तुला खायचंय बे अजून?
मग.
म्हणलं खाल्लं, चला आता आमच्या आमच्या घरी, नाश्ता झाला.
आता आईला खायचं म्हणजे अर्धा तास अजून.
मग काय, बरेच आहेत अजून.
हा.
वडापाव कसे आहेत?
एक नंबर आहे.
अच्छा, सही. कसा वडापाव आपण बाहेर खातो का नाही खात ना? आपण इथं आलो, आईने बनवलं की वडापाव खातो का नाही? बाहेरचे चांगले नसते, घरी आईने. मुंबईला किती रुपयाला एक वडापाव असतो? 20, 25, 50. आणि इथं कितीला आहे? फोकट में खा रहे हो, फोकट के पैसे दे दे के चले जाना. ठीक है, अजून बनलेत, घेऊन ये पळा. बेसन पोळी करायची त्याची मग का पकोडे बनवायचे? तुम्हाला घरचे आवडतेत का बाहेरचे आवडतेत? दिल गार्डन गार्डन हो गया. वा, गरम गरम वडा. वडापाव खातो होय तू पण? हो का? आधी पण आमचा वडापाव खातो, श्री पण वडापाव खातो. त्या पोराला कुणी दिलं नाही. पहिल्या पोरी पोरांच्या आया बसल्या आता.
तू करायची बाथरूम मध्ये आधी. आई.
काढ पिकलेले पिकलेले सगळे.
माझी आई माझी.
खराब साईडला करते.
शहाणा आला तोंडाला साबण लावून.
असले भारी लागतात ना आई. काही म्हणते गौरण, ते गौरणच आंबे ग. होय सोनू, काही म्हण पण गावरान गावरान आंबे जास्त खायला.
मला तिखट केलं का?
थोडे आंबट असते पण एकदम वेगळी त्याला टेस्ट चव असते.
एकदम चांगला पिकला ना मग छान लागतो, कच्चा असल्यावर.
Welcome to another video. तो अभी अभी तो हमने लाइव किया था, तो अभी तो बोल रहे थे रस पीला मतलब मार, तो हमने सोचा चलो रस पीने को चलते हैं. तो अभी पीछे पीछे भी इतने बढ़ चुकी है, पता है क्यों? भैया है ना जरा को ऐसे करके गए और सर उसको पी होगी, फिर दीदू भाग के गई, फिर दीदू ने भी स्वरा को ऐसे किया, इसकी वजह से <laughs> मेरे को बहुत फनी लगता है. जब भी हम गाड़ी में जाते हैं या इसी रास्ते से कहीं भी जाते हैं ना, इसी रास्ते से कभी जाते हैं, इनकी लड़ाई होनी होनी है. और भैया ऐसा कभी नहीं हो सकता कि स्वरा को मारे. अब हम देखेंगे कि दीदी है कि नहीं. मैंने आप पिछले वाले वीडियो में बताया था, मैं कहती दीदी को भी लेंगे वीडियो में. Let's see. तो हम वीडियो तो नहीं बना पाए क्योंकि बैग है उधर ना. क्या क्या
गाड़ी पे देख क्या लिखा है टोयोटा और उसका लोगो भी है. ले
ले.
बोला तो मैंने.
अबे मुझे मारना पड़ेगा. बाबू हो गया, क्योंकि हमारी एक शर्ट लगी थी, क्योंकि हमारी कल टाटा की वैसे तो शर्ट लगी थी, मैं बोल रही थी टोयोटा की है और भैया बोले थे टाटा की है, फिर शर्ट लगा दी कि भैया ने शर्ट लगाई थी, जो जीतेगा वो हारने वाला उसको 50 रुपये देगा. मैं हार गई, पर मैं नहीं देने वाली. क्या है कभी बर्फ खाने चलेंगे. वो तो पूरा हो चुका है, बहुत सारी गाड़ी आ रही है. रस आई अब अभी आ चुके हैं, बहुत सारा बर्फ है और उधर कुछ तो काम चल रहा है. आबा.
कुलूप लावा, हा कुलूप लावा लावून. चावी इकडे.
क्या कर रहे हो? क्या कर रहे हो? मेरा आप नहीं करना मुझे। गेम खेल और ये गन्ना वो निकाल रहे हैं। इधर सोरा कर रहे हैं। इधर थोड़ा कंस्ट्रक्शन चल रहा है, काम चल रहा है और उधर कुछ तो बनने वाला है। इधर एक कॉलेज है। क्या इधर जाली लगाई है, तो इसके पीछे भी हम थोड़ा थोड़ा काम करते रहते हैं।
काय रे श्री, श्री पाऊस आला वय, पाऊस आला. अरे बापले, इतना प्यारा प्यारा बारिश में प्यारा प्यारा बच्चा. अयो कशा हशी येते बघ. किती अरे हसते ते. मस्ती आली मस्ती टिंगुला माझ्या. एव
इकडे बघा, पाणी बघा ना किती.
पाणी बघ ना खाली किती चालले खाली पाणी. असं बघ.
देवांश.